नमस्कार सद्गुरू, माझा प्रश्न मृत्यूबद्दल आहे. तर ज्यांनी साधना केली आहे आणि ते मरण पावले आहेत, माझ्या आजी आजोबांसकट ज्यांनी दीक्षा घेतली होती, तर त्यांना मुक्ती मिळेल का?
गेले 3 दिवस मी या पुस्तकात मग्न होतो. हे पुस्तक महाशिवरात्रीच्या दिवशी प्रकाशित होणार आहे.
It's a book on death.
मृत्यूवरचं पुस्तक. एक अटळ सत्य फक्त त्या लोकांसाठी जे मरणार आहेत, अमर लोकांसाठी नाही.
So,
तर बरं का, अशा गोष्टी ज्या मी बोललोय, पण मी वाचत होतो आणि आता मी
<laughs>
सगळ्या मूर्खपणाच्या गोष्टी पाहतोय ज्या जीवनाच्या गहन आयामांबद्दल बोलल्या गेल्या आहेत, कारण लोक त्याचा संदर्भ काढून टाकतील आणि बडबड करतील, कारण असे लोक आहेत जे व्हॉट्सॲपमध्ये PhD करत आहेत, बरं का. तर मी फक्त त्यातून निर्माण होणाऱ्या विविध परिणामांचा विचार करत होतो. पण ठीक आहे, मला जे बोलायचंय ते मी बोलेन. मी नेहमीच बोलत आलोय. माझ्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात मी ते अगदी परखडपणे बोलत होतो, पण आमच्या मनात ध्यानलिंग असल्यामुळं मी थोडा मुत्सद्दी झालो. त्याच गोष्टी थोड्या छान शालजोडीतून बोलू लागलोय. मी सुद्धा छान कपडे घालू लागलो, नाहीतर मी परखड होतो हरेक प्रकारे. तर बहुतेक भाषणं त्या काळातली आहेत जी अतिशय परखड, थेट आहेत. पुन्हा एकदा मी तसा बनतोय. हा मुत्सद्दीपणा, मुत्सद्दीपणाचा काळ संपलाय. कदाचित आणखी एक वर्ष थोडा अजून मुत्सद्दीपणा, त्यानंतर आम्ही स्पष्ट बोलणार आहोत.
I didn't know there was such a fan following for that.
मला माहीत नव्हतं की यासाठी सुद्धा इतके लोक उत्सुक आहेत, कारण सामाजिक वास्तव बदलत राहतात, पण कोणीतरी फक्त सत्य काय आहे ते सांगायला हवं.
<laughs> Because doesn't Matter.
या धर्तीवरचे बहुतेक जीव जे स्वतःच्या आत काही गहन आयामापर्यंत पोहोचले, साधारणपणे ते जिवंत असेपर्यंत त्यांना कोणी समजू शकले नाही. आमचं नशीब तेवढं वाईट नाही. ते मला सांगत आहेत की आत्तापर्यंत 100 कोटी लोकांनी आमचे व्हिडिओ पाहिले आहेत. ते माझ्या अपेक्षेच्या 16% आहे आणि तुम्ही टाळ्या वाजवताय. माझं अपयश साजरं करू नका.
पण तुम्ही तिथपर्यंत पोहोचत आहात.
तर हे प्रत्येक पिढी किंवा जेव्हा जेव्हा एखादा आत्मज्ञानी आला, खरोखर शहाण्या लोकांनी त्यांचं तोंड कधीच उघडलं नाही. माझ्यासारखे काही अतिउत्साही त्यांनी त्यांचं तोंड उघडलं आणि बहुधा मारले गेले, किंवा त्यापैकी काही इतके शहाणे होते की ते वेगवेगळ्या प्रकारे सादर करून सामाजिक प्रक्रियेचा भाग बनवण्याचा प्रयत्न करत, पण काही काळानंतर त्यांनी जे काही सांगितलं त्याचे हजारो वेगवेगळ्या प्रकारे चुकीचे अर्थ लावले गेले आणि लोकांनी त्यांच्या सोयीनुसार त्यात मोडतोड केली. पण आज आमच्याकडं जमेची बाजू आहे की आम्ही जे काही बोलतोय ते रेकॉर्ड होतंय. लोक त्याचा सहजपणे चुकीचा अर्थ लावू शकत नाही, कारण आम्ही ते रिप्ले करतो. असं नाही की पूर्वी आम्ही संकोच केलाय, पण कधीकधी आम्ही काही गोष्टी बोलायच्या टाळल्या, काही जवळचे लोक वगळता. पण मला वाटतं 100 कोटी लोक आमचे व्हिडिओ पाहत असल्याने आता हे जग जवळ आलंय. माझ्या हृदयात आणि मनात ते आधीच जवळ होते, पण आता त्यांच्या हृदयात आणि मनातही मी त्यांच्या जवळ आहे. तर आम्ही फक्त इथं बसलेल्या लोकांशीच थेटपणे कठोर गोष्टी बोलू शकत नाही. आम्ही सर्वांसोबत बोलू लागलोय, कारण ज्यांना हे पचवता येत नाही तर काय करायचं? त्यांना शौचालयात जावं लागेल. तर ही पद्धत यासाठी की मला वाटतं कधी नव्हे ते जग थेट आघातासाठी तयार आहे. हे आणि ते करायची गरज नाही. सर्व प्रकारच्या गोष्टींशी अतिसंपर्क झाल्याने अगदी लहानपणापासूनच प्रत्येकजण सर्व प्रकारच्या गोष्टींच्या संपर्कात येतो. याने लोकांना एक प्रकारे खूप कठोर बनवलंय. तर त्यांच्याशी हळुवार गोष्टी बोलण्यात काही अर्थ नाही. तर मृत्यू पुस्तक हे एक अतिशय ठाम मांडणी आहे. जाणून बुजून आम्ही ते तसंच ठेवलंय. भाषा न सुधारता, विधानं न सुधारता, अगदी तसंच जसं ते बोललं गेलंय. कारण ते अशा कोणाला तरी सांगितलं गेलंय जो त्या क्षणी खरोखर प्रश्न विचारत होता, एक खरा साधक. जसं ते त्याच्याशी बोललं होतं, आता आम्ही जगाशी तसंच बोलत आहोत, ज्यामुळे खूप गोंधळ होणार आहे.
So, <laughs>
तर जर तुम्हाला वाटत असेल की सद्गुरूंनी त्यांचा सभ्यपणा सोडलाय आणि तुम्हाला जर जायचं असेल तर जाऊ शकता. मला म्हणायचंय जंगलात, कारण ही वेळ या मानवतेच्या कालावधीत ही वेळ अतिशय महत्त्वाची आहे. पोहोच आणि संपर्काच्या दृष्टीने मानवता कधीही या पातळीच्या पोहोच आणि संपर्कात नव्हती. तर ही सुपर ओव्हर आहे. आपल्याला प्रत्येक चेंडूवर सिक्स मारावा लागेल. ते कदाचित प्रेम, लैंगिकता शोधत असतील. ते फक्त ॲमेझॉनवर काहीतरी विकत घेण्याचा प्रयत्न करत असतील किंवा ते मृत्यू आणि आत्मज्ञान शोधत असतील. आपण ज्या प्रकारची लोकसंख्या झालोय आणि ज्या पातळीवरचं सक्षमीकरण आपण गाठलंय, जर आपण आता अंतर्मुख नाही झालो तर आपण सर्वात मोठी आपत्ती होणार आहोत जी मानवतेनं कधीही पाहिली नाहीये. फक्त एकच समस्या आहे, मानव. आणि मानवासोबत एकमेव आणि एकमेव समस्या ही आहे की तो अजागरूक आणि आसक्तीपूर्ण आहे. तुम्ही तंत्रज्ञानाकडे पहा, राजकारण पहा, धर्माकडे पहा, उद्योग आणि व्यवसायाकडे पहा. मी पृथ्वीवरच्या सर्व प्रमुख शक्तींबद्दल बोलत आहे. ते सर्व आसक्ती आणि अजागरूकतेने काम करत आहेत.
तर हे अतिशय महत्त्वाचं आहे की शिकवणसुद्धा धक्का देणारी असावी,
Otherwise,
नाहीतर त्यांना या गोष्टींकडे दुर्लक्ष कसं करायचं ते माहीत आहे. हे फक्त परिणामासाठी नाहीये, तसंही सत्य त्या प्रकारेच आहे. सत्य धक्कादायक आहे.
<laughs>
काही माणसांकडं अशी पचन यंत्रणा आहे की सत्य गिरायचं आणि ठीक राहायचं. जर तुम्ही त्यांना सत्य दिलं तर ते घाबरतील. मी म्हणतोय स्वतःबद्दलचं सत्य. तुम्ही जर त्यांना स्वतःबद्दलचं सत्य सांगितलं तर ते घाबरतील, कारण त्यांना नेहमीच तथाकथित सभ्यतेच्या प्रक्रियांनी, धार्मिक प्रक्रियांनी आणि इतर गोष्टींनी चांगलं राहायला शिकवलंय. जर तुम्ही परिपूर्ण विकसित मानव बनलात तर तुम्हाला चांगलं वागावं लागत नाही, ते चांगलं आहे, बस इतकंच. तर तुम्ही स्वतःला तयार करा, कारण अनेकानेक प्रक्रिया घडत आहेत. आम्ही अनेक ठिकाणी आग लावली आहे जी हळूहळू पेटेल. आणि दुर्दैवानं आम्हाला फक्त मानवांशी नाही तर पर्यावरणाशी देखील सामना करावा लागतोय. तसं नसतं तर बरं झालं असतं, पण ती एक मोठी समस्या आहे. अशा पातळीपर्यंत की जिथं लोक मला झाडं लावणारा म्हणून संबोधत आहेत, जे मला पसंत नाही. तर आता या करोडो झाडांच्या मोहिमेसोबत
<laughs>
मी नामांकन केलेला झाडं लावणारा होईन. तर त्यातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी देखील मला आध्यात्मिक पैलूला थोडं अधिक जोरदारपणे मांडावं लागेल, नाहीतर लोकांना वाटेल की मी झाडं लावणार आहे. वृक्ष लावणारा हा काही वाईट व्यवसाय नाहीये, पण माझा व्यवसाय लोकांना फुलवण्याचा आहे, झाडं लावण्याचा नाही. तर साधारणपणे खताची चव बरं का, वास वाईट असतो. मी म्हणणार होतो की चव वाईट असते.
ते सुद्धा घडू शकतं बरं का. एका अतिउत्साही विक्रेत्याने पाहिलं की एक नवीन सोसायटी तयार होतीये टेनेसीमधल्या नॅशविल भागात. तर तो गेला आणि एक दार ठोठावलं. एक बाई आली आणि दार उघडलं. तो पटकन आत घुसला आणि एक बॅग काढली आणि खूप सारी घोड्याची लीद काढून नव्या कार्पेटवर सगळीकडं फेकली आणि म्हणाला, पहा, माझ्याकडे एक नवीन अगदी जबरदस्त व्हॅक्यूम क्लीनर आहे. एक कण देखील न सोडता, कसलाही डाग नाही, वास नाही, सर्व काही साफ करून तुमच्या कार्पेटला चांगला वास देतो. अगदी सहज मी 5 मिनिटात करून दाखवतो. जर मी करू शकलो नाही तर मी घोड्याच्या लिदीचा कण अनकण खाऊन टाकीन. मग त्या बाईनं म्हटलं, थांबा, मला जाऊन थोडा टोमॅटो केचप आणू द्या, कारण घर नवीन आहे आणि आमच्याकडं अजूनही वीज नाहीये. तर बरं का, तुम्हाला बळजबरीनं शेण खायला भाग पडलं तर टोमॅटो केचप मदत करतं. तर या टोमॅटो केचपमुळे या जगात भरपूर शेण खाल्लं जातंय. थोड्याशा केचपमुळे तुम्हाला शेण आणि खाऊ यातला फरक समजून येत नाही. तर आम्ही टोमॅटो केचप काढून घेऊ, एवढंच मी सांगतोय. शेवटी शेण म्हणजे शेण. तर तुमच्या आजीबद्दल आम्ही तिच्यासाठी काहीतरी करू शकतो, जर तिची इच्छा असेल, जर तिची दीक्षा झाली असेल तर. पण याला अनेक पैलू आहेत. अशा छोट्या भेटीत मी हे उघड करू इच्छित नाही. आणि असं पण आहे, मी मृत्यू पुस्तकाच्या विक्रीवर परिणाम का करू? कारण आत्तापर्यंत मी कधीच पर्वा केली नाही की किती पुस्तकं विकली जात आहेत, हे कुठं जात आहे. पण आता मी गेल्या 2-3 दिवसांपासून प्रकाशकांसोबत बसत आहे
And
आणि मी वेगवेगळे विषय आणि विविध प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्यांची नजर नेहमीच यावर आहे की महाशिवरात्रीला किती पुस्तकं विकली जातील. तर मी त्यांना निराश करू इच्छित नाही.
कारण किती पुस्तकं विकली जातात याने मला फरक पडणार नाही, पण त्यांना बराच फरक पडतो. तर तुम्ही पहिली प्रत विकत घेतली पाहिजे. हे पुस्तकाबद्दल नाहीये, हे इतकंच आहे की अशा पैलूंसाठी, पण वेगळ्या पद्धतीनं बसलं पाहिजे, अशा प्रकारे नाही. मी आत्ता गंमतीच्या मूडमध्ये आहे.
So <laughs>
तर या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारे असावं लागेल.